स्वामींना प्रसन्न करण्यासाठी घरात फक्त ही एक गोष्ट रोज करा. नमस्कार मित्रांनो, जे लोक रोज स्वामीची सेवा करतात त्यांना प्रत्यक्ष कितीतरी अनुभव येऊन गेले आहेत. जे लोक मनापासून स्वामीची सेवा करतात, आराधना करतात, त्यांनी त्यांना त्यांचे योग्य फळ मिळत आले आहे. महाराजांना प्रसन्न करून घेण्यासाठी फक्त आपण श्री स्वामी समर्थ असा मंत्र जप केला तरी चालतो, पण त्याचसोबत आपण जर हे स्वामी स्तोत्र वाचले तर त्याचा आपल्याला जास्त लाभ होऊ शकतो. आपण आज तिच्या स्तोत्राबद्दल बोलत आहोत. आपण आपल्या नित्यसेवेत हे स्तोत्र रोज वाचत गेलो तर त्याचे खूप चांगले लाभ आपल्याला मिळतात. या स्तोत्रामुळे स्वामी महाराज प्रसन्न होऊन आपल्या घराला आशीर्वाद देतात. हे स्तोत्र आपल्या नित्य पुस्तकात सुद्धा मिळून जाईल. हे स्तोत्र दिवसातून एकदा आपण जरूर वाचावे. आपल्या अडचणीला स्वामी नक्की धावून येतात. भक्ताच्या प्रत्येक अडचणीत, संकटात स्वामी सतत पाठीमागे उभे असतात. जे लोक मनापासून स्वामीची आराधना आणि नित्य सेवा करतात त्यांची सर्व अडचणी दूर होतात. श्री स्वामी समर्थ.